नमस्कार, MilekiMarathiRecipeमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत रव्याचा butter dosa. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा टाकायचा. रवा बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. 2 चमचे गव्हाचे पीठ टाकायचे. 1 चमचा बेसन पीठ टाकायचं. 1 चमचा साखर टाकूया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. झाकण लावून मिक्सरमधून बारीक पावडर तयार करून घ्यायची. बारीक केलेला रवा बाउलमध्ये टाकायचा. 1 कप दही टाकायचं. मिक्स करून घेऊया. रव्यामध्ये दही मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेऊया. गिठोड्या मोडत मिक्स करत राहूया. अजून थोडंसं पाणी टाकूया. चमच्याने छान मिक्स करत राहूया. रव्याच्या डोशाला जास्त वेळ लागत नाही, झटपट होतो. बॅटर आपले इथे रेडी झाले आहे. झाकण ठेवून अर्धा तास भिजू द्यायचं. बॅटर छान भिजले आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा. अगदी 1 चमचा पाणी टाकून बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. छान असं फेटून घ्यायचं. बॅटर मला थोडेसे घट्ट वाटत आहे. थोडेसे पाणी टाकून मिक्स करून घेऊया. बॅटर छान तयार झाले. dosa करायला घेऊया. पॅन गरम झाला आहे. बॅटर टाकून dosa तयार करून घेऊया. मस्त असा गोल पसरून घ्यायचा. थोडंसं तेल सोडून घेऊया. dosa शिजत आल्यानंतर बटर टाकायचं. तुमच्या आवडीनुसार बटर कमी जास्त करू शकता.
dosa छान भाजला गेला. दुसरी ही बाजू उलथून घेऊया. बघू शकता किती सुंदर दिसतोय butter dosa. असा मस्त कुरकुरीत तयार झाला. खायलाही तितकाच टेस्टी आणि झटपट होतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आपण आज बघितला आहे रव्याचा butter dosa. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.